मोई ग्रामपंचायत सरपंचपदी अनुराधाताई सादिक गवारे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. त्यांच्या हितचिंतकांनी मोठ्या जल्लोषात मिरवणूक काढून त्यांचं स्वागत केलंय. मोई ग्रामपंचायत सरपंचपदी अनुराधाताई सादिक गवारे यांची बिनविरोध निवड झाली आहे. त्यांच्या हितचिंतकांनी मोठ्या जल्लोषामध्ये मिरवणूक काढून त्यांचं स्वागत केलंय. या आनंदप्रसंगी बाजार समितीचे सभापती विलास कातोरे, मानवाधिकार संघटनेचे सरचिटणीस आप्पासाहेब गवारे, नाणेकरवाडीचे तंटामुक्ती अध्यक्ष दिलीप शेठ जाधव, सादिक गवारे उपसरपंच सारिका गवारे, समर्थ ग्रुपचे डायरेक्टर शिवाजी गवारे, वसुंधराचे बाप्पू शेवकरी, पुणे महापौर संकेत जांभूळकर, आळंदी नगर परिषदेच्या वैशाली कोंद्रे, संभाजी गवारे, संतोष गवारे, दत्तात्रय गवारे, गीतांजली गवारे, रोहिदास गवारे, पल्लवी गवारे, विजय भोंडवे, विद्याताई गवारे, सुनीता येलवंडे, शरद मुरे, जालिंदर गवारे आदी मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
मोईगावच्या ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची आज या ठिकाणी निवडणूक झाली. त्यामध्ये अनुराधाताई गवारे यांची बिनविरोध या ठिकाणी निवड झाली. त्याबद्दल मी खेड तालुक्याच्या वतीनं व खेड तालुक्याचे लोकप्रिय माजी आमदार दिलीपराव मोहिते पाटील यांच्या वतीनं ताईंना शुभेच्छा देतो.
आमच्या खेड तालुका राष्ट्रवादीच्या तर्फे या ठिकाणी आमदार दिलीप शेठ मोहिते पाटील असतील, आमचे मार्गदर्शक आदरणीय बाजार समितीचे सभापती विलास शेठ कातोरे यांच्यातर्फे या ठिकाणी आमच्या वहिनी यांना या ठिकाणी पुढील वाटचालीस शुभेच्छा आणि सदिच्छा देतो.
आज आमच्या मोई गावामध्ये अनुराधाताई सादिक गवारे यांची बिनविरोध सरपंचपदी निवड झालेली आहे. तरी त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो मी.
ठिकाणी मोई ग्रामपंचायतच्या सरपंचपदी अनुराधाताई गवारे यांची बिनविरोध निवड झाली. त्या निवड झाली त्यांना माझ्या समर्थ ग्रुपच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बापूसाहेब सोनवणे, सी चोवीस तास, चाकण.